श्रीस्वामीसमर्थ, गुरुदेव दत्त. नमस्कार प्रिय साधक हो, आज आपण एक अशी गोष्ट समजून घेणार आहोत जी केवळ आध्यात्मिक नाही तर आपल्या आयुष्याला पूर्णपणे बदलून टाकू शकते. ध्यान एक शब्द, पण त्यामागे दडलेली आहे अनंत शक्ती, शांती आणि जागरूकतेची ऊर्जा. तुम्ही कधी विचार केला आहे का, ध्यान केल्याने आपल्या शरीरात आणि मनात काय बदल होतो? कोणत्या दिव्य सिद्धी आपल्यात जागृत होतात आणि या सिद्धींचा आपल्याला काय उपयोग होतो? या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आजच्या या दिव्य प्रवासात जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे केवळ डोळे मिटून बसणे नाही. ध्यान म्हणजे आपल्या आतल्या शांततेशी, आपल्या आत्म्याशी आणि विश्वाशी जोडणे. ध्यान केल्याने आपलं चेतन मन हळूहळू स्थिर होत आणि अवचेतन मनाच्या गाभ्यात आपण प्रवेश करतो. याच अवस्थेत सिद्धी जागृत होतात. ध्यान केल्याने जागृत होणाऱ्या सिद्धी. योगसूत्रांमध्ये पतंजली ऋषी म्हणतात, ध्यान, धारणा आणि समाधी या त्रिसूत्रीने सिद्धी प्राप्त होतात. 1. मन वाचन अंथुत. ध्यान करताना जेव्हा मन पूर्णपणे स्थिर होते तेव्हा आपण दुसऱ्याच्या विचारांची जाणीव घेऊ शकतो. 2. भविष्य दर्शन एछळ. ध्यानाची एक अवस्था अशी असते जिथे भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य एकत्र जाणवतात. 3. शरीरावर नियंत्रण, कंट्रोल ओव्हर बॉडी ऑये. ध्यानाने हृदयगती, श्वासोच्छ्वास, अगदी पेशींवर सुद्धा आपण नियंत्रण मिळवू शकतो. 4. अदृश्य होणे, इनव्हिजिबिलिटी ऑर बॉडी आश. उच्च साधनेत साधक आपले अस्तित्व अल्प किंवा अदृश्य करतो. ही सिद्धी खूप दुर्मिळ आहे. 5. दिव्य ऐकणे व पाहणे, डिव्हाइन येणे. ध्यान केल्याने सूक्ष्म कान व डोळे जागृत होतात आणि आपण देववाणी, आत्म्यांचे संदेश ऐकू शकतो. 6. इच्छा पूर्ती शक्ती, मॅनिफेस्टेशन आहे. सतत ध्यानातून साधक आपले विचार शक्तिशाली बनवतो आणि जे वाटत ते घडवतो. 7. शांती व आनंदाची अनुभूती. हीच खरी सिद्धी जी ध्यानाच्या पहिल्या टप्प्यात मिळते और निर्विकार शांती. वैज्ञानिक फायदे. ध्यान ही केवळ आध्यात्मिक प्रक्रिया नाही तर तिचा वैज्ञानिक आधार सुद्धा आहे. मेंदूत अल्फा वेव्स वाढतात ज्यामुळे शांतता येते. कॉर्टिसॉल म्हणजे स्ट्रेस हार्मोन कमी होतो. मेंदूचा फ्रंटल कॉर्टेक्स, जो निर्णय घेण्याचा भाग आहे, अधिक कार्यक्षम होतो. ध्यानाचे प्रत्यक्ष फायदे.
जीवनात कसे उपयोगी? 1. तणावमुक्त जीवन. ध्यानाने मन शांत राहत, त्यामुळे चिंता, राग, निराशा या भावना दूर जातात. 2. एकाग्रता वाढते. छात्र, कलाकार, उद्योजक सर्वांना ध्यानामुळे फोकस मिळतो. 3. रोग प्रतिकारशक्ती वाढते. ध्यान शरीरातील पेशींना पुनर्जीवित करते, इम्युनिटी वाढते. 4. नाते संबंध सुधारतात. जेव्हा आपण आतून शांत असतो तेव्हा आपली ऊर्जा दुसऱ्यांवर सकारात्मक परिणाम करते. 5. निर्णयक्षमता वाढते. ध्यान मनाला स्पष्टता देते, कोणताही निर्णय घेताना गोंधळ होत नाही. 6. स्वप्न साकार होतात. ध्यान आपले विचार आणि विश्वाशी संबंध घट्ट करतो, त्यामुळे आकर्षणाची शक्ती, ग्लॉ ऑफ एवे, अधिक प्रभावी होते. ध्यान कस कराव? बेसिक गायडेड ध्यान करण्याची पद्धत. 1. एक शांत जागा निवडा. 2. आरामदायक आसनात बसा. 3. डोळे मिटा. 4. श्वासावर लक्ष केंद्रित करा. दीर्घ श्वास घ्या, सोडा. 5. एखाद मंत्र किंवा सोहम मनात जपा. 6. विचार आले तरी त्यांना दूर करत राहा, केवळ साक्षी भाव ठेवा. 7. दररोज 15 ते 30 मिनिट सराव करा. साधक हो, ध्यान म्हणजे कोणतीही चमत्कृती नाही, ती एक अंतर्गत प्रवास आहे. हा प्रवास आपल्याला आपल्या सत्य रूपापर्यंत घेऊन जातो. सिद्धी मिळवण्यासाठी ध्यान कराव का? नाही. ध्यान करावं स्वतःला ओळखण्यासाठी, शांतीसाठी आणि ईश्वराशी एकरूप होण्यासाठी. सिद्धी तर त्याचे फक्त फल आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम शांतीह लिहा, जेणेकरून मी जाणू शकेन की तुम्ही ध्यानाचा प्रवास सुरू केला आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच आध्यात्मिक आणि जीवन बदलणाऱ्या विषयांसाठी. ध्यान करत राहा. शांती आणि प्रकाश आपल्याला सदैव लाभो. जय गुरुदेव दत्त.